पुरुषांनो सावधान, आता पत्नीला हात लावा तेही विचारूनच. हिनी आम्हाला पोलीस स्टेशन दाखवलं, मग आम्ही हिला का नांदू? एकाच पुरुषाने तीन तीन चार चार लग्न करणं, महिलांची फसवणूक करणं.
जो हुंडा मागतो तो गुन्हेगार आहेच, पण जो हुंडा देतो तो सुद्धा गुन्हेगार आहे, अशा अर्थाचं मी एक वाचलो तर ते खरं आहे.
हम्म. महिला म्हणजे चूल आणि मूल याच्यातच गुरफटलेल्या होत्या.
हो.
म्हणजे शिकल्या तरी त्यांना नोकरी करू देत नव्हते. अशा केसेस आहेत की तिचा इन्कम घ्यायचा, त्याचीच दारू पिऊन यायचा आणि तिलाच परत मारायचं.
मारायचं. लिव्ह इन मध्ये अ, एक पुरुष आणि एक स्त्री राहत असेल तर त्यांच्या नात्याला आपल्याकडे कायद्याने मान्यता आहे का?
प्रॉपर्टी हा वादाचा विषय असेल तर तो मिटला तर पुढचं मिटणार आहे.
एखाद्या महिलेनं अ, खोटा गुन्हा दाखल केला की माझा कन्सेंट नव्हता आणि तरी सुद्धा माझ्यासोबत शारीरिक संबंध आले.
हम्म. अशा पण अनेक गोष्टी बघितल्या की महिलांचे सुद्धा एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशन अनेक केसेसमध्ये होते.
म्हणजे ब्ल्यू फिल्म्स दाखवणं ही लैंगिक हिंसेचा प्रकार आहे.